गेलं तर टोळक्याच गेले.
माझ्या तोंडातली मोठं मीठ गेलं रे. तर हाय मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज चालू आहे नारळाला मीठ टाकण्याची प्रोसेस. बघू शकता ह्या बाजूला आपला घेऊ आहे सुंदर अशा प्रकारे.
अरे राहू दे रे,
आणि जेच घरापासून जेच घरापासून आपण अशी ही बाजू टाकत आलेलो आहे मीठ. आणि इथं ऐन संपलं होतं, तर एक मिठाची गोणी आणली मी घरून जाऊन आणि टाकायचं मीठ.
काढ लवकर खोल.
आता मिठाची गोणी वगैरे फोडू आणि घेऊ टाकून आणि टाकून घेऊ.
गेलं तर टोळक्याच गेले.
ए चटक मीठ खाली सांडू नको ना.
हे बघा, ते कसं गेलं माहिती का? तरी तरी दोन दाणे गेले तोंडामध्ये.
माझ्या तोंडातली मोठं मीठ गेलं रे. काय खायला लागत तरी आहे मम्मी.
एवढं मूठ भरून मीठ तर खाईन त्याला शंभर रुपये देते मी. कोण खाईन?
तू खाय ना, मी देते ना.
एवढी मूठ भरून मीठ खाईन त्याला शंभर रुपये.
मी तू खाय, मला तू खाऊन दाखव, मी देते तुला.
ना ना बाय, हे बाय, एवढं मीठ खाय बरं बाय, तुला शंभर रुपये देते मी, शंभर रुपये.
तुझ्याकडे तर नसेल पण माझ्याकडे आहे पैसे, देते.
तर
तुम्ही खा म्हणा, तुम्ही खा.
मित्रांनो तर बघू शकता तुम्ही, बड्डे गर्ल आहे, म्हणजे बड्डे बायको, आपला बायकोचा बड्डे आहे. तर आज
एवढं मीठ खाईन त्याला शंभर रुपये फ्री माझ्यापासून. कोण खातंय?
हम्म.
तर मित्रांनो आज तिचा बड्डे आहे, त्याच्यामुळे म्हटलं तिला काहीतरी गिफ्ट देऊ, तर तिला आणलेलं आहे नारळांना मीठ टाकायला.
मिठाचं गिफ्ट,
तर बघू शकता. तर तुला कसं वाटायला लागलेलं आहे? तर हा, तर ही मॅडम, ही तुमची सुनबाई आहे, ही तुमची सुनबाई आहे, तर तुमच्या सुनबाईला तुम्ही काय गिफ्ट देणार आहे?
मिठाचा खडा.
सात करोड. तर बघू शकता मित्रांनो, सासूबाई सुनबाईला मिठाचा खडा देणार आहे. आणि चला ए घ्या उड्या, घ्या पटपट टाकून. मित्रांनो फक्त टाइमपास म्हणजे टाइमपासच चालू आहे. नारळांना मीठ टाकत राहिलं बाजूला, नुसतं टाइमपास चालू आहे.
चला ए, उशीर व्हायला लागला ना, तिकडं घर उघडे ना.
तर घेतो मीठ टाकून, बघत राहा व्हिडिओ.
मित्रांनो, नारळाला मीठ कसं टाकायचं ते बघून घ्या तुम्ही.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता आज अश्विनताई मोरे हे लेक्चर देत आहे. अश्विनताई मॅडम, अश्विनी मॅडम हे लेक्चर देत आहे तुमच्या तुम्हाला. बघू शकता एका झाडाला प्रत्येकी दोन किलो मीठ टाकण्याची प्रोसेस सध्या चालू आहे. आणि बाबा पाठीमागून त्याच्यावरती माती ढकलत आहे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे मीठ टाकत आलेले आणि जवळपास बरेचसे झाडं झालेले बघू शकता तुम्ही. हा आपला गहू, गव्हामध्ये मोसंबीचे झाड आणि वरती बाजू वरच्या बाजूला बघू शकता तुम्ही कांदा लावलेला आहे आपण, कांद्याचे वाफे वगैरे आणि चालू आहे, आणखी थोडेसे बाकी आहे. आणि त्या बाजूला बघू शकता तुम्ही सागवानाचे झाडं वगैरे लावलेले आहेत. तर त्या बाजूला तर काही नाही टाकायचं मीठ आपल्याला, डायरेक्ट थेट जायचं, डायरेक्ट तिथपर्यंत डायरेक्ट जायचं समोर. तर गड्डी बुजण्याची पण प्रोसेस होत आलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मीठ टाकणं चालू आहे नारळाला. अशा प्रकारे नारळाला नारळ वगैरे लागलेले बघू शकता तुम्ही. <clears throat> आणि शेवटच आहे आता, नारळ टाकण्याची प्रोसेस होत आलेली आहे. घेऊ नारळ टाकून, आपलं मीठ टाकून, मीठ टाकण्याची प्रोसेस होत आलेली बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये टाका, अशा प्रकारे मीठ घ्यायचं आणि सगळ्या बाजूने असं टाकायचं. अलीकडच्या बाजूने टाका, अलीकडच्या. हे शेवटचं नारळ बाकी. तर फायनल मित्रांनो मीठ टाकण्याची प्रोसेस वगैरे झाली आहे, बघू शकता. मागं आळे दाबण्याची प्रोसेस चालू आहे, म्हणजे मीठ जे टाकलं आम्ही त्याला बुजून टाकण्याचा प्रोसेस प्रोसेस चालू आहे पाठीमागं, बघू शकता तुम्ही. तर आपलं झालेलं आहे आता काम. तर लक्ष्मीबाई उरलेलं जे मीठ आहे ते लिंबोणीसाठी टाकत आहे, बघू शकता तुम्ही. तर झालेलं आहे काम. ही आपली विहीर, ही विहिरीला पाणी बघू शकता तुम्ही, सुंदर अशा प्रकारे भरलेली विहीर. तर करूच इथंच व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.